शुक्रवार, 15 ऑगस्ट 2025. मरियेचे स्वर्गनियम सोहळा व भारताचा स्वातंत्र्य दिवस. लूक या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मरिया डोंगराळ प्रदेशातील यहूदातील एका गावास त्वरेने गेली आणि जकरायाच्या घरी जाऊन तिने अलीशिबेला अभिवादन केले. अलीशिबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळाने हालचाल केली व अलीशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या पोटाचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कुठून? पहा, तुझ्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळाने उल्हासाने हालचाल केली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टीची पूर्णता होईल. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे. कारण त्याने आपल्या दासीच्या गरीब अवस्थेकडे पाहिले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण सर्वसमर्थ परमेश्वराने माझ्याकरिता महान कृत्य केली आहेत आणि त्याचे नाम पवित्र आहे. जे त्याचे भय धरतात त्यांच्यावर त्याची दया पिढ्यानपिढ्या असते. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केली आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांची त्याने दाणादाण केली आहे. त्याने अधिपतीस राजासनावरून ओढून काढले आणि दीनजनास उंचावले आहे. त्याने अधिपतीस राजासनावरून काढून काढले आणि दीनजनास उंचवले आहे. त्याने भुकेल्यास उत्तम पदार्थांनी तृप्त केले आहे आणि धनवानास रिकामे लावून दिले आहे. आपल्या पूर्वजास त्याने सांगितले त्याप्रमाणे अब्राहम आणि त्याचे संतान त्यांच्यावरील दया सर्वकाळ स्मरून त्याने आपल्या सेवक इस्राएल ह्याला सहाय्य केले आहे. नंतर मरिया सुमारे 3 महिने अलीशिबेजवळ राहून आपल्या घरी परत गेली.
चिंतन. 1950 साली पवित्र कुमारी मरियेच्या स्वर्गारोहणाचा धर्मसिद्धांत पोप 12वे पायस ह्यांनी घोषित केले. पवित्र मरियेला शरीर व आत्म्यासह स्वर्गात घेतले गेले. हे दिव्य रहस्य तेव्हापासून 15 ऑगस्ट रोजी साजरे करतात. हे रहस्य ख्रिस्ताच्या स्वर्गारोहण वास्तवाचे स्मरण करून देते. पहिल्या वाचनात परस्वारी स्त्री कुमारी मरिया व जन्मणाऱ्या बाळाला येशूला नष्ट करू पाहणाऱ्या दुष्ट शक्तीला दैवी शक्ती वाचवते हे हृदय वर्णन पवित्र मरियेला लागू पडते. जाचक शक्ती, सत्ता व अधिकार ह्यांचा पाडाव परमेश्वर यथावकाश करतो. येशूचे पुनरुत्थान व मरियेचे स्वर्गनयन त्याचे बोलके उदाहरण आहे हे दुसऱ्या वाचनात संत पौल स्पष्ट करतो. कुमारी मरिया श्रद्धा, आज्ञाधारकपणा व चिकाटीचे जीवन जगली. दूताच्या निरोपापासून ती अलिशिबेला मदत करायला जाते. मरियेचे क्रांतिमय गौरवगीत येशूच्या 8 धन्योद्गारांना पूरक आहे. आपण या जगातील प्रवासी आहोत, रहिवासी नाहीत ह्याची ती आठवण करून देते. आपण देहरूपी तंबूत राहतोय, आपले खरे घर स्वर्गात आहे ह्याची आठवण आहे ना? 15 ऑगस्ट रोजी चिंतन. भारत स्वतंत्र झाला व मुक्त झालेला का? मी काय करू शकेल?